नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मोहाडी पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या लळिंग टोल नाक्याजवळ पोलिसांकडून नाकाबंदी करत ये जा करणाऱ्या मोटरसायकलची तपासणी केली जात होती. या नाकाबंदी दरम्यान एक विना नंबर प्लेटची दुचाकी धारकाला पोलिसांनी थांबण्यास सांगितलं आणि त्याच्याजवळ असलेल्या गोणीमध्ये काय आहे असं विचारताच त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांनी गोणी उघडण्यास सांगितल्यानंतर त्यामध्ये मोठ्या प्रमाणात गांजा पोलिसांना आढळून आला. सदर नाकाबंदी दरम्यान मोहाडी पोलिसांनी लाखो गांजा जप्त केला. जयराम पावरा राहणार शिरपूर, नाशऱ्या पावरा राहणार मध्य प्रदेश येथील दोघांना घेऊन पुढील कारवाई करत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक शशिकांत शिंदे यांनी यावेळी दिली आहे.
माननीय पोलीस अधीक्षक सो धुळे यांच्या आदेशान्वये व त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये नाकाबंदीचे आयोजन करण्यात आलेले होते. त्यांच्या आदेशानुसार मोहाडी पोलीस स्टेशनच्या ज्युरिडिक्शनमध्ये लळिंग टोल नाका या ठिकाणी सहा वाजेपासून तर अकरा वाजेपर्यंत आपण देखील नाकाबंदीचं आयोजन केलेलं होतं. त्या नाकाबंदीच्या दरम्यान त्या ठिकाणी पी एस I काळेसाहेब, मुंडे साहेब, त्यानंतर त्या ठिकाणी मोहाडी पोलीस स्टेशनचा स्टाफ, त्यात भूषण सपकाळे, एस सी निलेश पाटील, निलेश सावड सावडे आणि इतर स्टाफ त्या ठिकाणी नाकाबंदी करत असताना साधारणतः दहा ते साडेदहाच्या दरम्यान शिरपूरकडून मालेगावकडे जाताना एक मोटरसायकल मालेगाव धुळे टू मालेगावच्या लेनवरती नाकाबंदीतील अधिकाऱ्यांना व अंमलदारांना बघून दचकला व त्याने त्याची जी गाडी आहे एम एच अठरा पी दहा शहाऐंशी स्प्लेंडर क्रमांकाच्या गाडीवर तो बसलेला होता, तो दचकला. तो दचकलेला आहे हे बघून नाकाबंदीवर असलेले अधिकारी आणि अंमलदार हे सतर्क झाले व त्यांनी ताबडतोब त्याला थांबण्याचा इशारा केला. परंतु तो पळून जाण्याच्या तयारीत असताना त्याला बळाचा वापर करून, सौम्य बळाचा वापर करून त्याला ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याजवळ असलेल्या पिशवीची आपण पिशवीच्या आत काय आहे हे बघितलं असता त्या ठिकाणी पिशवीमध्ये सहा किलो सहाशे शहाऐंशी ग्रॅम वजनाचा गांजा आपल्याला त्या ठिकाणी मिळून आलेला आहे. त्या गांजाला व मोटरसायकलला ताबडतोब आपण ताब्यात घेतलेला आहे आणि सदर आरोपींवरती आपण मोहाडी पोलीस स्टेशन या ठिकाणी बासष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस एन डी पी एस ॲक्टनुसार विविध कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपींची नावं आहेत जयराम सरप्या पावरा, वय वर्ष पंचवीस, राहणार निंबोरी शिरपूर, तालुका धुळे व दोन नंबर आरोपी नाशऱ्या जाय जायन्या पावरा, वय वर्ष बेचाळीस, राहणार गोवाडी नेवाली बडवानी, मध्य प्रदेश. या दोन्ही आरोपींना तपासिक अधिकारी यांनी आज रोजी जे एम एफ सी तीन कोर्टात हजर केला असता माननीय हुजूर कोर्टाने त्यांना अकरा तारखेपर्यंत पी सी आर मंजूर केलेला आहे. सदर पी सी आरमध्ये आता काळेसाहेब व त्यांची टीम सदरचा गांजा त्यांनी कुठून आणलेला आहे, कोणाला विकायला जाणार होते, या संदर्भात ते तपास करणार आहे. धन्यवाद.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.